नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे वर्दी बॅचमध्ये. या बॅचमध्ये आज आपण प्रकार 10वा बघणार आहे मित्रांनो, संख्या प्रकारचं. बघा आजचा प्रकार आहे गुणाकार व्यस्त संख्या. फक्त 5 मिनिटांमध्ये हे समजून घेणार आहे मित्रांनो. बघा गुणाकार व्यस्त म्हणजे काय, पहिलं आपण काय व्याख्या वाचू मित्रांनो. बघा अंश व छेद यांची अदलाबदल करून त्या क्रियेतून उत्तर नेहमी एक मिळतो, उत्तर नेहमी एक मिळतो, त्या संख्येस गुणाकार व्यस्त संख्या म्हणतात. बघा अंश आणि छेद यांची अदलाबदल करायचे मित्रांनो. जसे की समजून घ्या, उदाहरणार्थ समजा मी म्हणलो 5 या संख्येचे गुणाकार व्यस्त किती. आता तुम्ही म्हणणार सर इथं तर म्हणले अंश आणि छेद. बघा तुम्ही तर लहान नसणार आहे मित्रांनो, 10वी पास असणार आहे. थोडक्यात तुम्हाला एवढं तरी हे समजणार आहे की ज्या संख्येच्या खाली काय दिसत नाही तिथं छेदस्थानी 1 असतो मित्रांनो. मग याला आपण बघा किंमत चेंज न करता आपण काय लिहिलो, 5 लिहिलो. मग याची किंमत पण 5 आली ना मित्रांनो. मग याचा अर्थ काय, अंश व छेद यांची अदलाबदल करायचं, पण कुठल्या व्यस्त गुणाकाराच्या क्रियेत. बघा गुणाकार व्यस्त म्हणलं म्हणून इथं गुणाकार चिन्ह कसं तयार होतं हे पण समजून घ्या मित्रांनो. जसे की म्हणलं याचं उत्तर 5 येतो, पण 5 येतो पण कसं मित्रांनो, खाली काय येणार आहे, 1 येणार आहे. मग हा 1 गुणाकाराच्या रूपात वरती जाईल, हा 5 खाली येणार म्हणजे छेदस्थानी येणार. मग उत्तर किती मिळालं मित्रांनो आपल्याला, 1/5. 1/5 काय असणार आहे, 5 या संख्येचं गुणाकार व्यस्त संख्या असणार आहे. आणि त्यांनी म्हणले या क्रियेतून उत्तर नेहमी 1 मिळतो, कसं मिळतोय समजून घ्या. बघा हे होतं 5/1 गुणाकारामध्ये किती, 1/5. यांची क्रिया करा मित्रांनो, 5 1 5, 5 1 5, इथं 1 आणि इथं 1 आलंय, 1 1 1, 1 1 1, 1/1 म्हणजे उत्तर किती मित्रांनो, 1. म्हणजे क्रियेतून उत्तर 1 मिळतो, याचा अर्थ असं नाही की उत्तर आपलं 1 राहील, आपलं उत्तर राहील 1/5. दुसरं उदाहरण समजून घ्या मित्रांनो. बघा मी म्हणलोय 7 या संख्येचं गुणाकार व्यस्त संख्या काय. बघा खाली काय नाही तर 1 असतो, मग याला कसं लिहिणार, गुणाकारात किती लिहिणार, इथं लिहिणार 1 आणि भागाकारात किती लिहिणार 7, म्हणजे उत्तर किती आलं 1/7. मी म्हणलो इथं 3 या संख्येचं गुणाकार व्यस्त किती, मग खाली काय नाही तर 1 असतो, मग त्याला वरती न्या मित्रांनो आणि खाली किती लिहिणार 1/3 असं लिहिणार. मग हे कसं आलं समजून घ्या. बघा जसे मी म्हणलो इथं 10 या संख्येचं गुणाकार व्यस्त किती, गुणाकार व्यस्त म्हणलं का गुणाकार करा, वरती किती ठेवणार आहे मित्रांनो 10, छेदस्थानी किती मित्रांनो 1. मग याचंच उत्तर आपलं काय आलं, 10चं गुणाकार व्यस्त किती 10/1 मित्रांनो. समजलं असेल तर एवढं तुम्ही बघा लिहून घ्या. आणि मी तुम्हाला आता थोडंसं बघा एक दोन उदाहरणं घेतो आणि इथं हे संपवतोय मित्रांनो. बघा एक दोन उदाहरणं म्हणजे कसं समजून घ्या. बघा मी म्हणलोय वजा 11/5 या संख्येचं गुणाकार व्यस्त किती. बघा मित्रांनो, गुणाकार व्यस्त म्हणले का मी आताच म्हणलोय तुम्हाला, ही संख्या वरती न्या आणि ही संख्या छेदस्थानी आणा, वजा 11. मग उत्तर किती आलं? 5 छेद वजा 11. मग हीच काय असणार आहे, याचं गुणाकार व्यस्त संख्या असणार आहे मित्रांनो. तुम्हाला एक प्रश्न देतो, तो प्रश्न तुम्ही सोडून मला कमेंट बॉक्समध्ये उत्तर सांगा मित्रांनो. ठीक आहे, चला मित्रांनो हा प्रश्न आहे तुम्हाला सोडवण्यासाठी. बघा वजा 23/10 या संख्येचं गुणाकार व्यस्त करा म्हणले मित्रांनो. तुम्हाला 4 पर्याय दिले, यापैकी एक पर्याय तुम्ही कमेंट बॉक्समध्ये फेकून मारा मित्रांनो आणि इथं हा प्रकार संपलेला आहे मित्रांनो. ठीक आहे, धन्यवाद.